अकलूद या गावाजवळील हॉटेल रिव्हर पॉईंटच्या समोर एका 29 वर्षीय तरुणाला तीन जणांनी किरकोळ कारणावरून शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच फायबरचे दांड्याने डोक्यावर मारून दुखापत केली, फायटरने मारून दुखापत केली. ही घटना दिनांक 8 september मंगळवार रोजी सायंकाळी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 10 september बुधवार रोजी रात्री 11 वाजून 34 मिनिटाला तीन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. अकलूद या गावाजवळ हॉटेल रिव्हर पॉईंट आहे. या हॉटेलच्या समोर किरण रामकृष्ण धनगर वय 29 वर्ष या तरुणाला राकेश उर्फ छोटू पद्माकर पाटील तसेच गौरव संतोष पाटील व एक अनोळखी तरुण अशा तिघांनी किरकोळ कारणावरून शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच त्याला फायबरचे दांडे मारून, फायटर मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुपडा पाटील करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.